राजेश विटेकरांना संधी चांगली आहे. आज मी विटेकर साहेब असेल, बीजेपीचे नेते, शिवसेनेचे, RPIचे नेत्यांना सांगू इच्छितो की मी तुमचं एक घेतलंय विटेकर, मी 27-47 ठिकाणी तुम्हाला मदत करतो, 47 ठिकाणी मी तुम्हाला मदत करतो. माझ्या आपल्याला विनंती आहे की विपक्ष म्हणून या 4 राज्यात मला मान्यता मिळाली. गेली 40 वर्ष मी घरी गेलो नाही, घर नाही, दार नाही, संसार नाही, बायका नाही, लोकवर्गणी तर मी चालवतो, गुट्टे साहेबांना माहिती आहे. कारण मला सांगितलं की बरेच उपरा आहे आहे. माझी विनंती आहे, मी एका देशाचं नेतृत्व करतो, एका पक्षाचं नेतृत्व करतो. मला उलट संधी वाटली. मी रात्री येताना 2:10 मी जालन्याच्या समृद्धी मार्गावरून उतरलो. परत नांदेडला देखील समृद्धी मार्ग येतोय, पण विटेकर साहेब परभणीलाच समृद्धी मार्ग काय आहे? म्हणून मला जेवढा विकास करण्यासाठी जेवढा वेळ द्यायचा आहे, मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, नॅशनल लीडरमध्ये मी बसू शकतो, मोदी साहेबांना विनंती करू शकतो, अजितदादाला विनंती करू शकतो, एकनाथ शिंदेंना विनंती करू शकतो. माझी आपल्याला विनंती आहे की विकासाच्या मुद्द्यावर मी इलेक्शन लढणार आहे. मी वेल क्वालिफाईड आहे, मला 17 भाषा येतात, 17 भाषा, 27 राज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात माझं संघटन आहे. 4 नगरपालिका माझ्या गुजरातला आहे. परभणीत माझा एक आमदार आहे रत्नाकर गुट्टे नावाचा. मी हे नम्रपणे का सांगतोय, हे सारं बनवायला एका दिवसात होत नाही. डेडिकेशन, डेव्होशन आणि डिटर्मिनेशन लागतं, त्या माध्यमातून हे उभा केलेलं आहे. परंतु या तिघांचंच मी आभार का मानलं, राजेश विटेकरच्या तोंडातला घास काढला असं काही लोकांना वाटतं, विचार आहे, बरोबर आहे, पण मी त्यांची माफी मागेन. बोर्डीकर साहेबांचा देखील क्लेम होता, बरोबर साहेब, बीजेपीचा.
हो सर.
नंतर लोणीकर साहेब देखील माझे मित्र, आमचे वडील झालेच आहेत, ते मंत्रिमंडळात मी आणि ते होतो, त्यांचा बी क्लेम होता. पण ज्यावेळेस हा निर्णय झाला त्यावेळेस दिल्लीमध्ये अमित शहाच्या देखत झाला. मी म्हणतोय असं नाही गुट्टे साहेब, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा, काल अजितदादाशी बसलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महादेव जानकरांना आपण एक सीट देऊया आणि मी माझ्या चिन्हावर लढणार आहे. नम्रपणे मी सांगतोय, म्हणजे तुम्ही मला आग्रह केला, परंतु मी जे झोपडं बांधलेलं आहे छोटं, तुमच्या आधारानं, तुमचं बंगला आहे, तिघांचं महाल आहे, शिंदे साहेबांचा, विटेकर साहेबांचा, राम भरोसे साहेब तुमचा, पण माझी झोपडी आहे, त्या झोपडीतून महाल व्हावा ही माझी अपेक्षा आहे. मी आलेलो आहे, तुमचा मला आधार पाहिजे आणि मला पैसा कमवण्यासाठी मी नाही आलो, बिलकुल नाही. रेल्वे स्टेशनवर देखील झोपवू शकतो आणि तुम्हाला आता माझी प्रचार यात्रा कळत. आजच मी विटेकर साहेब तुमच्या इथं असेल नाही तर मी कुठेतरी लहाने काकाच्या मळ्यात वस्तीवर मुक्कामाला थांबणार आहे, मी काय काळजी करणार. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, विकासाच्या दृष्टीनं माझ्या जे जे होईल, बारामतीला पवारसाहेबांच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंट झालेलं आहे, रायबरेलीला सोनिया गांधीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि